जास्त नफा हा एकमेव व्यावसायिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ceralac किंवा नागलीचे सत्व किंवा इतरही बेबी फूड बाजारामध्ये मिळतात. तर असे रेडीमेड मिळणारे बाजारातले बेबी फूड बाळाला खाऊ घालण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या हाताने आणि चांगल्या क्वालिटीचे असे पदार्थ वापरून बनवलेलं हे सप्तधातूंनी बनलेलं तसेच ड्रायफ्रूट मिश्रित हे भरड जर आपण आपल्या बाळाला खाऊ घातली तर आपलं बाळ हे गुटगुटीत तर होईलच, त्याबरोबर ते निरोगी सुद्धा होईल. तर नक्की हे भरड तुम्ही बनवून बघा. नमस्कार, मी अनिता स्वागत करते आपलं Bhoi's Kitchenमध्ये. सहा महिने ते दोन वर्षाच्या मुलांसाठी आपण आज घरगुती भरड किंवा त्याला आपण ceralac सुद्धा म्हणू शकतो, ते आपण आज आपल्या Bhoi's Kitchenमध्ये बनवणार आहोत. तर बघा, त्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम नागली घेतलेली, ती मी पारंपरिक पद्धतीने चांगले भरभरीत असे मोड आणून कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, शंभर ग्रॅम मोड आलेले मी मूग घेतलेले आहेत, हे कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत. शंभर ग्रॅम मोड आणून चांगले वाळवलेले मी इथे मसूर घेतलेले आहेत. तीस ग्रॅम आपले साधे खाण्याचे पोहे घेतलेले आहेत. या जागी लाल पोहे जरी वापरले तरी तुम्ही चालेल. डाळ्या घेतलेल्या आहेत, या मी शंभर ग्रॅम घेतलेल्या आहेत. अडीचशे ग्रॅम इथे स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवलेला राजगिरा घेतलेला आहे. दोनशे ग्रॅम इथे मी ओट्स घेतलेले आहेत. बघा, ओट्स चांगले मी साफ करून घेतलेले आहेत. कवळ्या गव्हापासून बनवलेले हे ओट्स असतात, खायला अतिशय पौष्टिक असतात. एक मोठी वाटी भरून मी मुरमुरे घेतलेले आहे, ते मी मोजलेले नाहीयेत. मी दोनशे ग्रॅम बाजरी घेतलेली, बाजरी साफ करून मी उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. एक वाटी मी काजू घेतलेले आहे, साधारणतः हे पन्नास ग्रॅम काजू आहेत. पन्नास ग्रॅम इथे मी पिस्ता घेतलेला आहे. वीस ग्रॅम मखाना घेतलेला आहे, यापेक्षा मखाना तुम्ही जास्त टाकला तरी चालेल. नंतर मी इथे पन्नास ग्रॅम बदाम घेतलेले आहेत. ड्राय फ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कमी किंवा जास्त तुम्ही करू शकता. तर या सगळ्या वस्तू मी मंद गॅसवर भाजून घेणार आहे, त्यामुळे काय भरड किंवा ceralacची आपली टेस्ट खूप अप्रतिम अशी होईल. हे बघा, इथे आता मी गॅसवर कढाई ठेवली आहे. लो फ्लेमवर आता सर्व वस्तू या भाजून घेते. सगळ्यात आधी बाजरी भाजून घेते. लो फ्लेमवर आता बाजरीचा लाह्या फुटेपर्यंत मस्तपैकी ही बाजरी भाजून घ्यायची. हे बघा, इथे आता बाजरीच्या लाह्या फुटायला सुरुवात झाली आहे. आता मी बाजरी काढून घेते. त्यानंतर हे ओट्स भाजून घेते. हलकासा तांबूस रंग येईपर्यंत हे ओट्स मस्त भाजून घ्यायचे. हे बघा, एक ते दीड मिनिट भाजल्यानंतर आता ओट्सला मस्त असा हलकासा लाल रंग आलाय. तो काढून घेते मी. डाळ्या भाजून घेते आणि ते अर्ध्या मिनिटामध्ये डाळ्या भाजून होऊन जातात. हे बघा, अर्ध्या मिनिटामध्ये आता डाळ्या भाजून झालेल्या आहेत, काढून घेते. मूग भाजून घेते आता. एक मिनिटासाठी मूग भाजून घेते आता. बघा, एक मिनिटानंतर मुगाचा तडतड तडतड आवाज यायला लागलाय. आता काढून घेते. मसूर भाजून घेते. बघा, एक मिनिट भाजल्यानंतर आता मसूर मी काढून घेते. एक मिनिटासाठी पोहे भाजून घेते आता. हे बघा, एक मिनिटानंतर आपले पोहे भाजून झाले. नागली भाजून घेते. मोड आलेल्या नागलीमध्ये भरपूर सारे पोषण तत्व असतात आणि ती पचनाला खूप हलकी होऊन जाते. अर्ध्या मिनिटासाठी आता ही नागली मी भाजून घेतलेली आहे.
जास्त भाजलेले नाहीये, काढून घेते. आता राजगिरा भाजून घेते. राजगिरा पचनाला खूप हलका असतो आणि खूप पोषण तत्व असतात त्यामध्ये. तर बघा, एक ते दीड मिनिटं मी हा राजगिरा मस्त असा सारखा हलवत भाजून घेतलेला आहे. आता बघा त्याच्या मस्त लाया फुटायला सुरुवात झालेली आहे. तर मी हा राजगिरा काढून घेते. बदाम भाज बदाम मी धुवून उन्हामध्ये वाळून घेतलेले आहे. एक मिनिट मी मस्त भाजून घेतलेले आहे. काजू भाजून घेते. खूप मिनिटासाठी आता सारखे हलवत मी हे काजू फ्राय करून घेतलेले आहे. त्यामुळे ते कुरकुरीत झाले आणि दळताना बारीक दळले जातात. काढून घेते आता त्यांना. पिस्ता भाजून घेते. एक मिनिट झाला आहे, पिस्ता मस्त आपली भाजून झाले, काढून घेते आता. लो फ्लेमवर आता मी हे मखाने हलकासा लाल रंग येईपर्यंत भाजून घेते. हे बघा, अर्धा मिनिट मस्त भाजून घेतल्यानंतर मखाण्याला असा हलकासा लाल रंग आलेला आहे. काढून घेते आता मखाना आणि गॅस बंद करते मी ते. आता बघा, आता आपल्याला कढाईमध्ये मुरमुरे टाकून घ्यायचे. त्यामुळे काय होईल, मुरमुरे हे कुरकुरीत होते आणि भरडमध्ये किंवा सेरेलॅकमध्ये ते छान मस्त दळले जाते. असेच मी कढाईमध्ये हे टाकून गार होऊ देते. हे बघा, इथे भरडचे जेवढं साहित्य होतं तेवढं सगळं मी आता भाजून घेतलेलं आहे छानपैकी. आता मी हे गार होऊ देते. गार झाल्यानंतर मी आता हे मिक्सरमधून काढून घेणार आहे. तुमच्याकडे घरगुती घरघंटी असेल त्यामध्ये जरी दळून घेतलं तुम्ही तरी चालेल, पण हे बाहेर गिरणीमध्ये दळायला अजिबात देऊ नका. त्यामुळे काय होईल, इतर पीठ त्यामध्ये मिक्स होईल आणि आपल्या भरडची जी चव आहे ती चव खराब होईल किंवा वेगळी लागेल ती चवीला. त्यामुळे हे घरीच आपण दळून घ्यायचं आहे. सगळ्या वस्तू गार झाल्या, आता मस्त मिक्स करून घेते आणि दळून घेते मिक्सरमधून. जाड कण आहेत ते मी पुन्हा मिक्सरमध्ये टाकून पुढच्या बॅच सोबत दळून घेते. अशीच मी आता सर्व भरड दळून घेते. आता ही भरड माझी दळून झालेली आहे आणि आता मी मिक्स करून घेते. मिक्स करून घेतली की मी एअरटाईट बरणीमध्ये पॅक करून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवेल. पाच ते सहा महिने या भरडला काहीच होत नाही. तुमच्या बाळाच्या एज प्रमाणे आणि आवडीप्रमाणे फळभाज्या, पालेभाज्या चिरून, शिजवून, किसून किंवा अगदी फळं सुद्धा तुम्ही कुस्करून या भरडमध्ये घालू शकता. त्यातला अगदी सोपा प्रकार मी तुम्हाला करून दाखवते बघा. आता आपल्याला कढाईमध्ये मी अर्धा पळी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, चिमूटभर हिंग आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. आता त्यामध्ये आपल्या गरजेप्रमाणे भरड टाकून घेते. भरड टाकली की ती अर्धा मिनिटासाठी म्हणजे तीस सेकंदासाठी फ्राय करून घेते आणि अर्धा ग्लास पाणी सोडते त्यामध्ये. चांगले हलवून घेते भरड, म्हणजे त्यामध्ये गाठा नाही होणार. अर्धा चमचा हळद टाकते. आता हळद टाकून झाली की मी बारा ते पंधरा मिनिटासाठी ही भरड मस्त शिजवून घेते. आता बघा, बारा ते पंधरा मिनिटानंतर ही भरड आपली रेडी झालेली आहे. अतिशय रुचकर आणि चविष्ट ही भरड लागते. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर इतरांना शेअर करा. खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप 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 आभार. धन्यवाद.